आपण पाहणार आहोत काना. काय पाहणार आहोत? काना. कान्याला इंग्लिशमध्ये काय लिहितात? ए लिहितात. हे आपण पाहिलेलं आहे. परंतु बऱ्याच जणांना कान्याचे शब्द मात्र वाचता येत नाहीत. यासाठी आपण कानाच्या शब्दाचं वाचन आज घेणार आहोत. आता कानाच्या शब्दाचं वाचन घेत असताना आपण काय केलंय, या ठिकाणी फक्त लिहिलेत मुळाक्षर, जे की हे मुळाक्षर तुम्हाला वाचता येतात. पटापट मी बोट ठेवणार, तुम्ही ते वाचायचं. ठीक आहे, मी म्हणणार तुम्ही वाचा. क, ख, ग, घ, च, छ, ज, ज्ञ, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, श, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. श राहिला त्याच्यातल्याला खाली लिहिलाय श, ऋ. हे झाले आपले व्यंजन. काय म्हणतात त्याला? आता आपण पाहूया स्वर. काय पाहिजे आपल्याला आता? स्वर. आता पहिला स्वर अ, आ, ई, ई, उ, उ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. आणि हे आहे ॲ. काय आहे? आणि हे आहे ऑ. आपल्याला पाहायचं आहे काना, बरोबर आहे. आता याला काना दिल्यानंतर काय बदल होतो ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला ह्याला काना देऊ आपण. क ला काना दिला. हे काय आहे? क. आता काना दिल्यानंतर या क च्या पुढे काय लागणार आहे? आ लागणार आहे. काय लागणार आहे? म्हणजे या प्रत्येक अक्षरामध्ये आ हा उच्चार येणार आहे. कसा येणार आहे बघा. नुसतं आपण इथं क म्हणजे इथं अ लागलेला आहे ऑलरेडी, याच्यामध्ये अ आहे. क अ है ना, ख अ अ येते की नाही शेवटी? तसं ज्यावेळेस आपण काना लावतो त्यावेळेस आ येतो. काना लावतो त्यावेळेस काय येतो? आ, आहे की नाही? हे आकाराचे शब्द आहेत. कसे शब्द आहेत?
आकाराचे आकार है ना. आता बघा, क ला आपण काना लावला, काय झाला? का. आला का नाही आ शेवटी? का. ख, ख ला काना लावला, खा. काय आला? खा. चला ग ला काना लावू, गा. चला घ ला काना लावू, घा. चला च ला काना लावू, चा. चला छ ला काना लावू, छा. चला ज ला काना लावू, जा. आहे का नाही? आ येऊ लागला का नाही शेवटी? आता बघा, ज ला काना लावू, झा. चला त्र ला काना लावू, त्रा. थोडा वाकडा झाला रे काना, ए काना वाकडा झालास का रे बाबा? हा लाव. आता सरळ झाला. चला ट ला काना लावू, ठ ला काना लावू, ठा. ड ला काना लावू, डा. काय झाला? डा. चला ढ ला काना लावू, ढा. न ला काना लावू, ना. चला स ला काना लावू, शा. काय नसतं शा. त ला काना, थ ला काना लावू, था. द ला काना लावू, दा. ध ला काना लावू, धा. न ला काना, ना. प ला काना, पा. फ ला काना, ब ला काना, भ ला काना, म ला काना, मा. य ला काना, या. र ला काना, रा. ल ला काना, ला. व ला काना, वा. श मोडलाय थोडासा. श ला काना, शा. आता स ला काना, सा. ह ला काना, हा. ळ ला काना, ळा. क्ष ला काना, शा. ज्ञ ला काना, ज्ञा. श ला काना, शा. या रू ला काना लागत नाही आणि ह्या ज्ञ ला काना लागत नाही. स्टार्ट.
कला काना का, खला काना खा, गला काना गा, घला काना घा, च ला काना चा, छ ला काना छा, ज ला काना जा, य झ ला काना झा, त्र ला काना त्रा, ठ ला काना ठा, ठ ला काना ठा, ड ला काना डा, ढ ला काना ढा, न ला काना ना, श्र ला काना श्रा, त ला काना ता, थ ला काना था, द ला काना धा, ध ला काना धा, न ला काना ना, प ला काना पा, फ ला काना फा, भ ला काना भा, भ ला काना भा, म ला काना मा, य ला काना या, र ला काना रा, ल ला काना ला, व ला काना वा, श ला काना शा, स ला काना सा, ह ला काना हा, ळ ला काना ळा, श ला काना शा, ञ ला काना न्या, श ला काना शा, ऋ ऋ अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अहा ऐ अ.
Very good, clap. तर अशा पद्धतीने आपण याचं वाचन घेतलेलं आहे. आता तुम्ही काय करायचंय, हे लिहून काढायचं तुमच्या वहीमध्ये. ठीक आहे, चला स्टार्ट.